नमस्कार मित्रांनो, गुढीपाडवा जो एक अत्यंत महत्त्वाचा भारतीय सण आहे, यावरती आज आपण एक गहन विचार करणार आहोत. प्रत्येक सण उत्सवामागे जसा एक आध्यात्मिक दृष्टिकोन आहे, तसाच एक गहन वैज्ञानिक, सांस्कृतिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोन सुद्धा असतो, ज्यामुळे ते आपल्या जीवनाशी, पर्यावरणाशी आणि आपल्या शरीराशी जोडलेले असतात. तर आज आपण गुढीपाडव्याच्या महत्त्वावर, त्याच्या वैज्ञानिक कारणांवर आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने त्याचे फायदे पाहणार आहोत. गुढीपाडवा, ज्याला भारतीय संस्कृतीमध्ये नवीन वर्षाची सुरुवात मानली जाते, त्यामागे एक गहन विज्ञान आहे. सामान्यतः आपण एक जानेवारीला नववर्ष सुरू करतो, पण गुढीपाडवा हा एक साधा सण नसून तो एक वैज्ञानिक आणि पर्यावरणाशी संबंधित महत्त्वाचा असलेला एक दिवस आहे. गुढीपाडवा हा सौर चंद्र कॅलेंडरप्रमाणे साजरा केला जातो, जो पृथ्वीच्या बदलत्या स्थितीशी थेट संबंधित आहे. हे कॅलेंडर मानवी शरीराच्या रचनेला अनुकूल असलेले असे आहे आणि ते आपल्याला आपल्या ग्रहांच्या हालचालीबरोबर जोडते. तुम्हाला माहीत आहे का, गुढीपाडव्याच्या सणाच्या दिवशी म्हणजे या दिवसापासून सूर्यप्रकाश अधिक प्रखर होतो, कारण गुढीपाडव्यानंतर पृथ्वी एका बाजूला जास्त झुकलेली असते आणि गुढीपाडव्यापासून एकवीस दिवसामध्ये पृथ्वीच्या या कललेल्या अवस्थेमुळे उत्तर गोलार्धामध्ये सूर्याची जास्तीत जास्त प्रमाणात ऊर्जा पोहोचते. जरी ती काही लोकांना वाढत्या तापमानामुळे असह्य वाटत असली तरी ही ती वेळ आहे जेव्हा पृथ्वीची बॅटरी चार्ज केली जाते, कारण उत्तर गोलार्धातच जास्तीत जास्त जीवसृष्टी आहे. या काळात आपली शारीरिक स्थिती आणि मानसिक स्तरावर सुद्धा आपण चार्ज होत असतो आणि याला विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनातून देखील एक महत्त्व आहे. आपल्या शरीराला पाण्याची आणि शुद्ध हवेसाठी अधिक जागा आणि ऊर्जा आवश्यक असते की ती या काळापासून जास्त प्रमाणात मिळायला सुरुवात होते. पाश्चात्य देशातील लोकांसाठी सुद्धा गुढीपाडव्यानंतरचा काळ चैतन्य देणारा असतो. इतर देशांमध्ये नवीन वर्ष साजरे करण्याचा आधार एखाद्या व्यक्तीशी, घटनेशी किंवा ठिकाणाशी संबंधित जोडला जातो, परंतु भारतीय नवीन वर्ष हे विश्वाशी, ग्रह ताऱ्यांशी आणि ताऱ्यांच्या हालचालीवर आधारित आहे. आपले नवीन वर्ष सर्वात विशिष्ट आणि वैज्ञानिक आहे. या शुभ दिवशी प्रसिद्ध गणितज्ञ भास्कराचार्य यांनी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवस, महिना, वर्ष मोजून पाहिले आणि भारतीय पंचांग प्रस्थापित केले. त्यामुळे स्वामी विवेकानंद म्हणाले होते, जर अभिमानाने जगण्याची भावना जागृत करायची असेल तर आपल्या हृदयामध्ये देशभक्तीची बीजे रोवायची असेल तर आपल्या हिंदू राष्ट्रीय कॅलेंडर तारखांचा आश्रय घ्यावा लागेल. आणि जो कोणी अनोळखी लोकांच्या तारखांवर अवलंबून राहतो तो गुलाम बनतो आणि आत्मसन्मान गमावतो. नवीन वर्षाची सुरुवात सूर्योदयापासून होते. सूर्यप्रकाशाच्या पहिल्या किरणाने त्याच्या स्वागत केले जातं. इंग्रजी कॅलेंडरमध्ये मात्र नवीन वर्षाची सुरुवात मध्यरात्री बारा वाजता होते, जे वैज्ञानिक नाही. दिवस आणि रात्र एकत्र करूनच पूर्ण दिवस होऊ शकतो. दिवस सूर्योदयापासून सुरू होतो आणि पुढील सूर्योदयापर्यंत सुरू राहतो. निसर्गाचे नवीन वर्ष गुढीपाडव्याला मार्च एप्रिलमध्ये येते, जेव्हा निसर्ग आणि पृथ्वी एक चक्र पूर्ण करतात. निसर्गाचे हे चक्र जानेवारीला संपत नाही, तर पृथ्वी आपल्या अक्षाभोवती फिरते आणि दुसऱ्या चक्रासाठी सूर्याभोवती फिरते, तेव्हाच नवीन वर्ष सुरू होते. नवीन निसर्गातील जीवनाची सुद्धा एक नवीन सुरुवात दर्शवते. एकवीस मार्च रोजी पृथ्वी सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करते आणि दिवस आणि रात्रीची लांबी ही समसमान होते. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की पृथ्वीवरील नैसर्गिक नवीन वर्ष या दिवशी सुरू होते. आपल्या पौराणिक ग्रंथामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की विश्वाच्या वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये काळाची गतीही बदलत असते आणि प्रसिद्ध शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी सुद्धा त्यांच्या थेअरी ऑफ टाइम अँड स्पेसमध्ये हेच शोधून काढलं आहे. वसंत ऋतूची सुरुवात ही आनंद आणि उत्साहाने भरलेली असते. सर्वत्र फुलांच्या सुगंधाने भरलेले असते. याच काळामध्ये पीक काढण्यास सुरुवात होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या श्रमाचे फायदे मिळतात. नक्षत्र अनुकूल स्थितीत असतात, म्हणजे कोणतेही काम सुरू करण्यास अनुकूल वेळ असते. आणि आणखी महत्त्वाचं कारण म्हणजे गुढीपाडवा हा समसमान रात्र दिवसांचा अमावस्येनंतर येणारा पहिला दिवस असतो, म्हणजे एक नवीन सुरुवात, नवा उत्साह आणि सकारात्मकतेचा आरंभ. भारतीय आयुर्वेदानुसार याच काळामध्ये शरीर आणि मनाच्या संतुलनासाठी अनेक तंत्रांचा वापर केला जातो. ज्याप्रमाणे निसर्ग प्रत्येक क्षणी नवीन असतो, त्याप्रमाणे तुम्ही भूतकाळ सोडून देऊन नवीन बनत असता. जो स्वतःच्या निसर्गात आनंदी असतो तो संपूर्ण निसर्गासोबत सुद्धा आनंदी होऊ शकतो. याच दिवशी ब्रह्मदेवाने विश्व निर्माण केले असे सांगितले आहे. राम ayodhya ला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून याच दिवशी ayodhya त प्रवेश केला. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या स्वरूपात केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असं मानलं जातं. पार्वती आणि शंकराचं लग्न पाडव्या दिवशी ठरलं. पाडव्याच्या तयारीलाच सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झालं. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात, याला चैत्र नवरात्र म्हणतात. लग्नानंतर नवमीला योगिनीची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. काश्मीरी मुलींना पार्वतीचं रूप असं श्रीकृष्णाने म्हणलं आहे. पार्वती लग्न झालं की माहेरवाशीण म्हणून महिनाभर माहेरी राहते. तिच्या कौतुकासाठी चैत्रगौरीचं हळद कुंकू केलं जातं आणि अक्षय तृतीया या दिवशी ती सासरी जाते. पाडव्यापासून जेव्हा संवत्सर म्हणजे वर्ष सुरू होत असतं, त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि नंतरच्या काही विशिष्ट दिवशी असणारी स्थिती, जसं की वार, नक्षत्र आणि सूर्याचे विविध नक्षत्र प्रवेश इत्यादी संदर्भावरूनच हे संवत्सर फल दिलेलं असतं. संवत्सर फलामध्ये देशकालाचाही निर्देश असतो, म्हणजे देशाच्या कोणत्या भागामध्ये सुखसमृद्धी असेल ते संवत्सर फलामध्ये अतिशय समरीमध्ये, त्रोटकपणामध्ये सांगितलेलं असतं. या दिवशी महिला आंबे डाळ आणि सुंठ पाक सारखे चविष्ट पदार्थ तसेच पुरणपोळी आणि श्रीखंड सारखे मिष्टान्न बनवतात. त्याचा आस्वाद संपूर्ण कुटुंब घेतं. गोड कडू गुढीपाडव्याचा प्रसाद बनवण्यासाठी कडुलिंबाची पाने आणि गूळ सुद्धा वापरला जातो. आयुर्वेदीय दृष्टिकोनातून गुढीपाडवा म्हणजे एक सण नसून तो एक शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पुनर्निर्मितीचा काळ आहे. या काळात आयुर्वेदाच्या काही तत्वांचा विशेष उपयोग केला जातो, जसं कडुनिंबाच्या पालाचा उपयोग. कडुनिंबाच्या पानामध्ये असणारे औषधी गुण आपली पचनक्रिया सुधारतात, गट हेल्थ सुधारतात, शरीरातील विकार दूर करतात आणि त्वचेच्या आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंबाच्या पालाचा वापर ही एक परंपराच आहे, ज्यामुळे शरीराचे शुद्धीकरण होते आणि ऊर्जेची भरपूर कमाई होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रातःकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. पचनक्रिया सुधारणे, पित्तनाश करणे, त्वचारोग बरे करणे, धान्यातील कीड थांबवणे आणि असे अनेक औषधी गुण कडुनिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाचे पाने आंघोळीच्या पाण्यात घालणे, ती वाटून खाणे हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजलं जातं. आयुर्वेदाने सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे या दिवशी सर्दी, खोकला आणि इतर जड पदार्थांपासून मुक्त होण्यासाठी, शरीरातील मल बाहेर काढण्यासाठी हा एक उत्तम कालावधी सांगितलेला आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करणं सर्वात जास्त आवश्यक आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये तुम्ही डिटॉक्स व्हा. आपल्या शरीराला ताजेतवाने करण्याचा आणि शुद्ध करण्याचा हा एक योग्य काळ आहे. गुढीपाडवा फक्त एक आध्यात्मिक सण म्हणून साजरा केला जात नाहीये, तर त्यामागे वैज्ञानिक कारण देखील आहे. आपल्या शरीराच्या सृष्टीशी आणि पृथ्वीच्या हालचालीशी निगडीत हा सण आहे. आपल्याला आपल्या सर्व अंगांनी सुदृढ बनवण्याचा एक मार्ग आहे. भारतीय दिनदर्शिका ज्यामध्ये चंद्रमान आणि सौरमान या दोघांचा समावेश आहे, ती आपल्या संस्कृतीचे आणि जीवनशैलीचे प्रतिबिंब आहे. त्यामुळे आपण आपल्या शरीराची आणि पर्यावरणाची काळजी घेत ते संपूर्णपणे जगाशी जोडले जाऊ शकते. सांस्कृतिकदृष्ट्या तर गुढीपाडवा हा महत्त्वपूर्ण दिवस आहे, कारण त्याच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाची दिशा पुनर्निर्मित करत असतो. आजकाल आपल्या जीवनात अनेक धकाधकी असतात, पण गुढीपाडवा आपल्याला ही आठवण ठेवण्याची आणि शांततेने आणि प्रेमाने जीवनात प्रवेश करण्याची संधी देतो. आपल्या घरामध्ये गुढी उभारणे आणि त्या गुढीला श्रद्धेने पूजा करणे ही एक जुनी परंपरा आहे. हे फक्त एका प्रतीकाची पूजा नाही, तर आपल्याला आपल्या जीवनातील सर्व दृष्टिकोनातून एक नवीन सुरुवात करण्याची संधी आहे. प्राचीन भारतीय इतिहासात रुजलेला गुढीपाडवा हा हजारो वर्षांपासून समृद्ध सांस्कृतिक वारसा बाळगतो. त्याची उत्पत्ती विविध ऐतिहासिक आणि पौराणिक कथांशी जोडलेली आहे, ज्यामुळे तो बहुआयामी असा महत्त्वाचा सण बनतो. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले आणि त्याच्यामध्ये प्राण घालून त्याच्या साह्याने याच दिवशी शकांचा पराभव केला, अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शक म्हणून चालू झाला. आपण पाहिले की रामायणातील रावणाचा पराभव करून भगवान रामाच्या ayodhya ला परतण्याशी जोडतो. असं मानलं जातं की लोक भगवान रामाचे स्वागत गुढी उभारून करतात आणि जे त्याच्या विजयी आगमनाचे आणि वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक समजले जाते. शतकानुशतके गुढीपाडवा हा एक असा सण बनला आहे जो केवळ ऐतिहासिक विजयांचा उत्सव साजरा करत नाही, तर वसंत ऋतूचा, कापणीचा हंगाम आणि हिंदू नववर्षातील प्रारंभाला देखील स्वीकारतो. हा भारताच्या विविध संस्कृतीच्या रचनेचा पुरावा आहे, जो लवचिकता, परंपरा आणि नवीन सुरुवातीच्या भावनेला मूर्त स्वरूप देतो. अनेक संत साहित्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या अध्याय क्रमांक चार ओळी क्रमांक बावन्न मध्ये असं म्हणलं आहे, अधर्माची अवघी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनान करवी गुढी, सुखाची उभवी. संत एकनाथ महाराज श्रीराम चरित्रामध्ये वर्णन करताना म्हणतात, फेडावया देवाची साकडी, स्वधर्म वाढवावी गुढी, नामे मोक्षाची उभवाया गुढी, सूर्यवंशा गडी दशा आली. पुढे श्रीकृष्ण चरित्रामध्ये महाराज म्हणतात, गुढी येसी सांगू आले, कंस चाणूर मर्दिले, हर्षे नाचिताची भोजे जिंकी येले यादव राजे. गुढी आली वृंदावना मथुरा दिली उग्रसेना, झाला त्रिभुवनी उल्हास ललित गाये भानुदास. त्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात, ब्रह्म आनंदे लोक सकळ नाचती, गुढिया उभवती घरोघरी. घरोघरी सुख आनंद सोहळा, सडे रंगमाळा चौकदारी. संत चोखामेळा यांचा टाळी वाजवावी गुढी उभारावी वाट चालावी पंढरीची हा अभंग फार प्रसिद्ध आहे. आणखी पाहिलं तर आपल्या जीवनामध्ये साधे पण प्रभावी बदल करणे फार महत्त्वाचे आहे. गुढीपाडवा हा सणच मोठा संदेश देतो की आपल्या आजूबाजूच्या लोकांशी सौम्यतेने आणि आदरपूर्वक वागा आणि आपल्याला मिळालेल्या प्रत्येक गोष्टीची किंमत करा. गुढीपाडवा आपल्याला शिकवतो की जरा थांबून इतरांशी मिळून आणि सकारात्मकतेने जीवन जगा. त्यामुळे या गुढीपाडव्याला, या सणाचे आपल्या जीवनामध्ये किती महत्त्व आहे हे समजून आपल्या शरीराशी, मनाशी तसेच आपल्या पर्यावरणाशी एकात्मता साधून आपल्याला हे लक्षात ठेवायला हवे की आपल्या संस्कृतीमधील प्रत्येक सणामागे एक गहिरं विज्ञान लपलेलं आहे आणि एक वेगळा दृष्टिकोन आहे जो आपल्याला समृद्धी आणि निरोगी जीवन प्राप्त करण्यासाठी मार्गदर्शन करत असतो. आशा आहे की तुम्हाला गुढीपाडव्याच्या महत्त्वाची आणि आयुर्वेदिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून माहिती मिळाली असेल. या सणाचा फायदा घेऊन नवा आरंभ करूया, आपली जीवनशैली अधिक आनंदी आणि समृद्ध बनवूया. आणि हो, आपल्या जीवनातील प्रत्येक पायावरती गोड शब्द वापरा. नमस्कार म्हणा, नमस्ते म्हणा, प्रत्येकाला आदर द्या. या नव्या वर्षात आपण सर्व एकत्र वाढूया आणि जगाला सुद्धा सकारात्मकता देऊया. तुम्हाला गुढीपाडवा आणि इतर सणांबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.